Hello everyone and welcome to Sangam. संगममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांचा मला एक प्रश्न होता की मॅडम, एक्झाम सिलॅबसवरती प्लीज बॉम्बे हायकोर्टची जी क्लर्कची एक्झाम आहे त्याच्या सिलॅबसवरती एक व्हिडिओ घेऊन या किंवा आम्हाला सिलॅबस सांगा. त्यामुळे आपण हा व्हिडिओ आणला आहे. आपण लगेच बघूया की एक्झामचा Bombay High Court क्लर्कचा सिलॅबस काय असणार आहे. तर नोटिफिकेशनमध्ये आपल्याला हा सिलॅबस बघायला मिळाला आहे, पण याच्यामध्ये ॲक्च्युली क्वेश्चन्स कसे येणार आहे किंवा इथे तुम्हाला मिनिमम पासिंग मार्क्स दिले आहे त्याचा अर्थ काय आहे, किती तासांची परीक्षा आहे, किती क्वेश्चन्स आहे, या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत. तर तुम्ही नीट लक्ष द्या. आता बघा, इथे आधी आपण बघून घेऊ की आपल्याला सगळ्यात आधी आपली स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आलं होतं, तुम्ही फॉर्म भरला होता, 100 रुपये फीस पण पे केली होती. त्यानंतर आता तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे आणि ज्या लोकांचं लिस्टमध्ये नाव आलं आहे ते आता स्क्रीनिंग टेस्टला जातील. पण त्याआधी तुम्हाला एक 14 दिवसांची विंडो देतील आणि एक्झाम फीस तुम्हाला 400 की 450 रुपीज आहे ती पे करायची आहे. आणि ती पे झाल्यानंतर ती सक्सेसफुल तुम्ही त्याचं रेफरन्स नंबर नीट ठेवा, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी आधीचे पण 100 रुपये जे होते ते फी पे केली होती, पण त्यांना आता रिजेक्टेड लिस्टमध्ये त्यांचं नाव बघायला मिळते, कारण त्यांनी रेफरन्स नंबर चुकीचा टाकला होता किंवा फीस त्यांची सबमिट सक्सेसफुली झाली नव्हती. पण तेव्हा ठीक होतं, त्यांचं नाव लिस्टमध्ये आलं नाही तरी तो पण एक मोठा प्रश्न आहे. पण आता तुमचं नाव लिस्टमध्ये आलं आहे, त्यामुळे आता हे जे काही एक्झाम फीस आहे ती नीट भरा, वेळेच्या आत भरा, त्या विंडोच्या आत भरा. जेव्हा आपण नोटिफिकेशन येईल लास्ट डेपर्यंत वेट करू नका. रेफरन्स नंबर तुमच्याजवळ नीट ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा, या सगळ्या गोष्टींचं नीट लक्ष द्या, नाहीतर लिस्टमध्ये नाव येऊन फायदा राहणार नाही. ओके, मग तुमची स्क्रीनिंग टेस्ट होईल. स्क्रीनिंग टेस्ट झाली की 15-20 दिवसामध्ये त्याचा पण निकाल लागेल आणि त्यानंतर 10-15 दिवसांमध्ये तुमची टायपिंग टेस्ट होईल. टायपिंग टेस्ट पण पुन्हा 15-20 दिवसानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवतील. ओके, ही तुमची एक पूर्ण असेसमेंट जी आहे कॅन्डिडेट्सची ती कशी होईल तर अशी होईल. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्क्रीनिंग टेस्टचा म्हणजे जी आपली रिटन एक्झाम आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईपची जी आपली एक्झाम आहे त्याच्यामध्ये कोणते विषय येणार आहे, कोणत्या विषयाला जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि त्या विषयांमध्ये कोणत्या पॉईंट्सवरती किंवा काय सिलॅबस असणार आहे. जसं मराठी आहे तर मराठीमध्ये काय काय प्रश्न विचारणार आहे, इंग्लिश आहे तर कोणते कोणते टॉपिक्स विचारणार आहे, हे आपण आता इथे बघूया. ओके, तर स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ती 90 मार्क्सची असणार आहे. ओके, किती क्वेश्चन्स येणार आहे याच्यात? तर 90 क्वेश्चन्स येणार आहे. आता असं अधेमध्येच कसे आहे, 100 नाही किंवा 200 नाही किंवा 50 नाही, that I am also unaware of, पण 90 मार्क्स आहे, 90 क्वेश्चन्स आहे आणि ही एक्झाम तुम्हाला 1 आवरमध्ये कंप्लीट करायची आहे. ठीक आहे, म्हणजेच 60 मिनिट्स. ओके, हा एक थोडा खूप मोठा आणि महत्त्वाचा विषय आहे की 90 क्वेश्चन फक्त आणि फक्त 60 मिनिटात करायचे आणि त्यासाठी पण त्यामध्ये पण इंग्लिश मराठी तर ठीक आहे, पण रिझनिंग आहे, त्यानंतर तुमचं मॅथ्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी कवर करणं थोडंसं डिफिकल्ट आहे एवढ्या कमी वेळेमध्ये. म्हणूनच आपण जो आपला पेड कोर्स आहे त्याच्यामध्ये after each lecture we are going to provide you revise MCQs, म्हणजेच सराव प्रश्नसंच. आणि तुम्ही फक्त अभ्यास करून हे टाईम मॅनेजमेंट करू शकणार नाही, त्यामुळे आपण तुमच्याकडनं खूप सराव प्रश्नसंच सोडवून घेणार आहोत की तुम्हाला तो टॉपिक आला की तुम्हाला त्याचा तुम्ही सराव केलेला पाहिजे. आन्सर्स ऑब्जेक्टिव्ह टाईपचे तुम्ही ऑलरेडी सॉल्व्ह केलेले असाल, म्हणजे तुम्ही एक्झाम हॉलमध्ये टाईम मॅनेजमेंट नीट करू शकाल आणि पॅनिक होणार नाही. नाहीतर आपल्याला अरिथमॅटिकमध्ये आपण बघू की किती सोप्या प्रकारचे क्वेश्चन्स येतात काही काही, की ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, पण ते तुम्हाला इतकं सोपं त्यांना नसतं बघायचं की तुम्हाला बाबा मल्टिप्लिकेशन येतं का. त्यांना हे बघायचं आहे की तुम्ही दिलेल्या इतक्या कमी वेळेमध्ये अचूकतेने त्या आन्सरपर्यंत पोहोचू शकता का. जसं की एक मी बघितला एक क्वेश्चन होता 0.72 into let's say असा होता 0 0.98 याचं मल्टिप्लिकेशन आणि याचा आन्सर काय असणार आहे. तर हे इतकं सोपं दहावीचा पण मुलगा काय सातवी आठवीचाही मुलगा करू शकतो, पण त्यांना हे नाही बघायचं आहे तुम्हाला याचं मल्टिप्लिकेशन येतं का, तुम्ही दिलेल्या कमी वेळेत याचं बरोबर मल्टिप्लिकेशन येतं का हे बघायचं आहे. आणि ऑप्शन पण खूप जवळचे दिले असतात, जसं 0 0.98 किंवा 0.098, 0 09.8 अशा प्रकारचे त्यांनी ऑप्शन दिलेले असतात. तुम्हाला कमी वेळेमध्ये तुम्ही किती मेंटली प्रेझेंट आहात हे बघायचं असतं. ठीक आहे, तर आता आपण सिलॅबसकडे वळूया. सिलॅबसमध्ये 6 अतिशय महत्त्वाचे आपल्याला विषय आहेत. काय त्याच्यातला पहिला म्हणजे मराठी.
ओके, मराठी किती मार्काला आहे तर 10 मार्क्स. किती क्वेश्चन्स येणार? जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे 10 questions. Each question is of 1 marks, म्हणून 90 मार्क्स आणि 90 क्वेश्चन्स असणार आहे तुम्हाला. तर मराठी आहे हे 10 मार्काला आहे आणि 10 क्वेश्चन्स आहे. आता तुम्ही TCS किंवा IBPS पॅटर्नचा जर अभ्यास केला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण एक वेगळा सिलेबस बघायला मिळतो. परंतु बॉम्बे हायकोर्टमध्ये आपल्याला ग्रामर जे आहे ते खूप म्हणजे मेंटल अवेअरनेस तुमचा नीट आहे का ह्यावरती आधारित असे ग्रामरचे क्वेश्चन्स बघायला मिळतील आपल्याला. ओके, त्यानंतर काही पोएट्स आणि त्यांचे टोकन नावं आपण त्याला म्हणतो ते याच्यामध्ये मराठीमध्येच आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वाक्यरचना आपल्याला बघायची आहे की त्यांनी तुटक तुटक आपल्याला शब्द दिले असतात एका वाक्यातले आणि त्यांना आता क्रोनॉलॉजिकली बरोबर अरेंज करा असा आपल्याला इथे क्वेश्चन बघायला मिळतो. तर कवी एक सांगितलं मी तुम्हाला, त्यानंतर वाक्यरचना आणि शेवटीला शब्दांचे महत्त्व, ह्या प्रकारचे आपल्याला इथे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके, फक्त 10 मार्कांसाठी आहे. जर आपण नीट अभ्यास केला, प्रत्येका लेक्चरनंतर आपण MCQ solve केले तर तुम्हाला 10पैकी 8 मार्क तर याच्यामध्ये फिक्स आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. आपण मागच्या सगळ्या वर्षांचा अभ्यास करून त्या प्रकारे लेक्चर बनवणार आहोत आणि लेक्चरमध्ये जे क्वेश्चन्स, लेक्चरनंतरचे जे क्वेश्चन आहे ते एक्झॅक्टली तुम्हाला मागच्या वर्षीच्या पेपरप्रमाणे बघायला मिळतील. That's why I am very sure that if you will study according to what we are telling you, then your seat in Bombay High Court is for sure reserved. आपण हे असंच नाही सांगत आहे, आपण 2023मध्ये बॅच कंडक्ट केली होती आणि आपले बरेच विद्यार्थी बॉम्बे हायकोर्टमध्ये आज क्लर्क म्हणून आहे. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही फक्त राईट गायडन्सने करा, पेड कोर्स घ्या असं नाही, तुम्ही फ्री कोर्सचे पण पार्ट बना. कधीही आपल्याला कॉल करा, तुमच्या प्रत्येका डाऊटचा सोल्युशन तुम्हाला संगममध्ये मिळेल. ओके, आता आपण बघूया, हा फर्स्ट झाला सिलेबसमधला आपला सब्जेक्ट. दुसरा काय आहे तर इंग्लिश. आता इंग्लिश खूप महत्त्वाचं आहे का? कारण की मराठी फक्त 10 मार्कांचं होतं, परंतु इंग्लिश 20 मार्कांसाठी आहे. अर्थातच 20 क्वेश्चन्स तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. फाईन, कळतंय ना तुम्हाला किती महत्त्वाचं आहे इंग्लिश? इंग्लिशमध्ये देखील आपल्याला ह्याच प्रकारच्या गोष्टी बघायला मिळाल्या. आपण जर मागच्या वर्षीचे क्वेश्चन्स पाहिले तर आपल्याला ग्रामर, ओके, त्यानंतर हां, एक दुसरी गोष्ट जी मराठीमध्ये नाही आहे ती इंग्लिशमध्ये आणि खूप इझिली तुम्हाला मार्क्स मिळतील जर तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या. त्या आपण लेक्चरमध्ये बघूया की रॉंग वर्ड शोधायचा आहे तुम्हाला. जर तुम्ही व्हिडिओ लेक्चर बघितलं असेल यूट्यूबवरती बॉम्बे हायकोर्टच्या 2023च्या पेपरचा डिटेल्ड ॲनालिसिस संगम नी कंडक्ट केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की चार शब्द देतात आणि विचारतात की कोणता शब्द हा स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे त्याच्या. मग त्याच्यामध्ये त्यांनी दिलं होतं करेजियस, प्रेस्टिजियस असे चार शब्द दिले होते आणि एकामध्ये स्पेलिंगची मिस्टेक होती, तर त्यामुळे तशा प्रकारचा क्वेश्चन आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आहे सेंटेन्स फॉर्मेशन. ह्यात काय दिलं होतं त्यांनी, एक वाक्य आहे की समजा "It will rain tomorrow evening", हा पूर्ण सेंटेन्स आहे. त्यांनी यालाच तोडलं होतं, "Tomorrow rain it will evening" असं करून त्याचं क्रोनॉलॉजी पूर्ण बिघडवली होती आणि आता सांगितलं होतं, "Form the correct sentence using the following words." असे आपल्याला सेंटेन्स फॉर्मेशनवरचे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके, हे झालं इंग्लिश. त्यानंतर अजून अशा प्रकारचे पण आहे ज्याच्यामध्ये तुमची वोकॅबलरी चेक करतात, जसं की बर्ड्सचा जो ग्रुप असतो थवा, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात किंवा हॉर्सच्या याला काय म्हणतात, डॉग्सच्या याला. या प्रकारची आपण एक लिस्टच तुम्हाला देऊ, कारण की 2023मध्ये पण, 20मध्ये पण आणि आत्ता नागपूर बेंचची झाली होती तेव्हा पण एक ह्या गोष्टीवरती क्वेश्चन हमखास बघायला मिळाला होता. तर आपण सगळ्याच ॲनिमल्सच्या ग्रुपला काय म्हणतात याची एक लिस्ट तुम्हाला देऊ, तुम्ही ती रट्टा मारून घ्या, म्हणजे तुमचा तो एक मार्क जो आहे तो फिक्स आहे. एक एक मार्कानी कॉम्पिटिशन असते, लक्षात घ्या, कारण की इथे कॅटेगरी वाईज आपल्याला रिझर्वेशन किंवा कमी कट ऑफ बघायला मिळत नाही. Bombay High Court JTIमध्ये पण सगळ्या कॅटेगरीजला मिळून कट ऑफ होता, म्हणजे general, open, SC, ST, OBC असे वेगवेगळे कट ऑफ नाही आहे, रिझर्वेशन नाही आहे. ओके, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून ओपन म्हणजे एक होल कट ऑफ असणार आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी आता कट ऑफ खूप महत्त्वाचा आहे, एक एक मार्क खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर हा झाला आपला 2 नंबरचा विषय. 3 नंबरमध्ये आपल्याला आहे जनरल नॉलेज. ओके, जनरल नॉलेजमध्ये आपल्याला काही डेली इव्हेंट्सचे क्वेश्चन बघायला मिळतील.
जर आपण मागील वर्षाचे क्वेश्चन पाहिले तर FIFA world कपचे विनर कोण होते किंवा झाली कुठे FIFA world cup, जे डेली इव्हेंट्स आपण जर न्यूजपेपर वाचला किंवा नीट वाचला, आणि असं नाही की सगळ्याच गोष्टी न्यूजपेपरमधल्या वाचायच्या, जसं की काय ते ज्योती मल्होत्रा आहे, तुम्ही तो न्यूजपेपर म्हणजे ती न्यूज वाचाल आणि हे मला क्वेश्चन येईल असं नाही. न्यूजपेपर वाचाल तर तुम्हाला सगळं पेपर सोडवता येईल, असे बरेच आपल्या Telegram चॅनलवरती पण मुलं बोलतात. पण ॲक्च्युली कोणती गोष्ट न्यूजपेपरमधली वाचायची आहे, कोणत्या न्यूजवरती क्वेश्चन येईल हे कोण सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे कोणत्या गोष्टी अक्षरशः सोडून द्याव्या लागतात. न्यूजपेपर पूर्ण महत्त्वाचा नसतो. ओके, तर त्यामुळे आपण तुम्हाला सांगू की मागच्या 6 महिन्यांमधल्या कोणत्या महत्त्वाच्या न्यूज आहेत त्या कवर करा, त्यामधनं तुम्हाला जनरल नॉलेजचे क्वेश्चन सॉल्व्ह होतील किंवा एमिनंट पर्सनॅलिटीजवरती असतात. ओके, म्हणजे काय की महाराष्ट्राचे गव्हर्नर कोण होते किंवा बॉम्बे हायकोर्टचे चीफ जस्टिस कोण आहे किंवा सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस कोण आहेत, किंवा अशा प्रकारचे की जर तुम्हाला हिस्ट्री वगैरे जर सांगायचं आहे तर एकदम हिस्ट्री डीप TCS IBPS पॅटर्नचे क्वेश्चन येत नाही, पण महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी कोणत्या तारखेला झाली होती किंवा बॅटल ऑफ प्लासी कोणत्या वर्षी झालं होतं, तर त्याच्यावरती तुम्हाला जनरल नॉलेजमध्ये क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके, हा झाला आपला third topic. Fourth will be general intelligence. Okay, general intelligence म्हणजे तुम्हाला IBPS सारखे सीटिंग अरेंजमेंट किंवा अशा प्रकारचे TCS सारखे क्वेश्चन्स बघायला मिळणार नाही, परंतु जसं UPSC लेवलची एक पात्रता असते की क्वेश्चन तर सोपा असतो पण त्याला फॉर्मेशन इंग्लिशमध्ये शब्दरचना अशी केली असते की आपल्याला क्वेश्चन कळून घ्यायला, क्वेश्चन समजायला वेळ लागतो. ह्या प्रकारचे क्वेश्चन आपल्याला जनरल इंटेलिजन्समध्ये बघायला मिळतात. म्हणजेच काय तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे. आणि इथे तुम्हाला कोडिंग डिकोडिंगसारखे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके, म्हणजे समजा EATला आपण XYZ लिहिलं आहे तर ATEला काय म्हणू, असा प्रश्न असतो. हा एक प्रकार झाला. परंतु दुसरा क्वेश्चन जे मी तुम्हाला सांगत आहे की त्यांच्याकडे वर्ड पॉवर, बॉम्बे हायकोर्टमध्ये इतकी छान त्यांच्याकडे वर्ड्ससोबत खेळण्याची पॉवर आहे ना की एक खूप सोपा क्वेश्चन असतो पण विद्यार्थ्यांना तो समजून घ्यायला अवघड जातो. एक तर एक्झाम इंग्लिशमध्ये आहे, हा एक प्रॉब्लेम आहे, पण सोपी इंग्लिश यूज करून पण त्यांनी क्वेश्चनला डिफिकल्ट बनवलेलं असतं. जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही प्लीज आपण जो डिस्कशन व्हिडिओ घेतला आहे Bombay High Court Clerk 2023च्या पेपरचा, तो नीट बघा, मग तुम्हाला कळेल मी काय सांगत आहे. ओके, त्यानंतर हे झालं आपलं फोर्थ आणि फिफ्थ नंबरवरती आहे अरिथमॅटिक, म्हणजेच काय तर मॅथ्स. आता याच्यामध्ये तुम्हाला general addition, subtraction, multiplication, division असे क्वेश्चन येतात, पण तुम्हाला IBPS सारखं तुमचं कॅल्क्युलेशन नाही ते इथे चेक करत, पण तुम्ही किती अवेअर आहात एक्झामच्या ह्या पूर्ण एका तासाच्या वेळेमध्ये ते चेक करतात. तुम्हाला इथे ॲव्हरेजेस पण आहेत. समजा 4 लोकं दिलेले आहे, फॅमिलीमध्ये 4 लोकं आहे, यांचं मिनिमम एज इतकं आहे, त्याच्यातल्या आईचं एज इतकं आहे, तर उरलेल्या 3 लेकरांचं एज किती असेल, ह्या प्रकारचे तुम्हाला ॲव्हरेजचे क्वेश्चन्स बघायला मिळतील. त्यानंतर जसं मी सांगितलं मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन्स ह्या सगळ्या गोष्टींचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतात. Again you have to watch their word or question formation language. Language is very bold, you have to understand it. Okay, मगच तुम्ही क्वेश्चन्स नीट सोडवू शकाल. अच्छा, मी मार्क नाही सांगितले. जनरल नॉलेज जे आहे हे 10 मार्कांचं आहे. याच्यामध्ये करंट अफेअर्सवरती मला 4 क्वेश्चन्स बघायला मिळाले होते आणि बाकी जनरल नॉलेजवरती होते. ओके, तर करंट अफेअर्स पण तसं पाहिलं तर गव्हर्नर कोण होते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळून हे 5पर्यंत क्वेश्चन्स जातील. आणि बाकी बॅटल ऑफ प्लासी कधी झालं होतं वगैरे ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, किंवा संविधानामध्ये रिट असते तर रिटचं आर्टिकल म्हणजे जर आपले मूलभूत हक्क किंवा आपले फंडामेंटल राईट ॲब्रिज झाले असतील तर आपण सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो, त्याचं आर्टिकल कोणतं, आणि हायकोर्टात जाऊ शकतो, त्याचं आर्टिकल कोणतं, अशा प्रकारचे क्वेश्चन्स बघायला मिळाले होते. जनरल इंटेलिजन्स हे आपलं 20 मार्कांचं असणार आहे, म्हणजेच 20 क्वेश्चन. अरिथमॅटिक अगेन 20 मार्काचं असणार आहे, म्हणजे 20 क्वेश्चन. आणि लास्ट आहे आपलं computer. It will be of 10 marks for 10 questions. कम्प्युटरची आपली बुक आहे, आपण त्याच्यामध्ये शॉर्ट फॉर्म्सची लिस्ट दिलेली आहे की कीबोर्डवरचे बटन्स आणि त्याचा short form, it results into what action, त्याचे आपण शॉर्ट फॉर्म्स दिलेले आहे. खूप महत्त्वाचं बुक आहे. तुम्ही 4-5 मित्रमैत्रिणी मिळून परचेस करा. तसं तर प्राईस खूप क्षुल्लक आहे, एक विद्यार्थी पण अफोर्ड करू शकतो. तर तुम्ही जर ती बुक घेतली, हे मी माझ्या अनुभवाने नाही, पण आपण 2023मध्ये बॉम्बे हायकोर्टच्या क्लर्कचीच एक्झाम कंडक्ट केली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या बुकमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना 8 ते 9 मार्क फिक्स मिळाले, कारण की त्यांचे 8 ते 9 क्वेश्चन्स बरोबर आले. तर तुम्ही ती बुक एकदा बघा कशी आहे. काही सॅम्पल त्याचे नोट्स पण आहे आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल, तुम्ही ते बघून घ्या. आणि जर नसेल परचेस करू शकत तर मला कॉन्टॅक्ट करा पर्सनली, मी काहीतरी अरेंजमेंट करेल तुमच्यासाठी. पण माझं म्हणणं एवढं आहे की तुम्ही प्लीज ती बुक वाचा, कारण की त्याच्यातून तुम्हाला क्वेश्चन्स आणि मार्क्स तुमचे फिक्स होणार आहे. ओके, तर कम्प्युटर 10 मार्काला आहे. याच्यामध्ये मेमरी बेस्ड, रॅम, रॉम किंवा शॉर्ट फॉर्म्स जे मी सांगितलं अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळतात. सर्च इंजिन वगैरे हे सगळे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके, तर आता बघून घ्या तुम्ही. आपण बघू स्क्रीनिंग टेस्ट 90 मार्काची आहे, 1 आवरमध्ये होणार आहे आणि हे सगळे विषय आहे. या विषयामध्ये काय काय येणार आहे पॉईंट्स ते पण आपण डिस्कस केले आणि आपण ह्यानुसारच आपला कोर्स जो आहे तो डेव्हलप केलेला आहे, एक फ्रेम केलेला आहे की मराठी विषय आहे त्याच्यातला फर्स्ट पॉईंट, त्या पॉईंटवरती आज लेक्चर होणार. आफ्टर लेक्चर तुम्हाला रिवाईज MCQ देऊ, ते तुम्ही सॉल्व्ह करायचे. त्याचं डिस्कशन व्हिडिओ राहणार आहे की ह्या प्रश्नाचं उत्तर काय होतं आणि ते का होतं ह्या प्रकारे. त्यानंतर तुम्ही मेंटॉर जो तुमचा पर्सनल मार्गदर्शक असणार आहे त्याच्याशी तुम्ही बोलू शकता की मला लेक्चरमधली ही ही कन्सेप्ट कळली नाही किंवा लेक्चर चांगलं कळालं पण माझे MCQ सोडवण्यामध्ये काही चुकी होते, मला कमी मार्क्स येत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आफ्टर लेक्चर मेंटॉरसोबत बोलू शकतात. ओके, आता आपण स्क्रीनिंग टेस्ट पाहिली, पुढे काय आहे तर टायपिंग टेस्ट आहे. टायपिंग ही 20 मार्कांना असणार आहे. ओके, तर तुम्हाला याच्यामध्ये 400 शब्दांचा एक पॅरेग्राफ दिलेला असेल आणि तो तुम्हाला फक्त 10 मिनिटांमध्ये टाईप करायचा आहे. 20 मार्काला ती तुमची परीक्षा आहे. आपण आपल्या कोर्समध्येच आफ्टर स्क्रीनिंग टेस्ट आपण टायपिंगचे पण लेक्चर घेणार आहोत आणि टायपिंगची तुमच्याकडनं वेळबद्ध अशी प्रॅक्टिस आपण करून घेणार आहोत. आणि जर तुम्ही टायपिंगमध्ये पण पास झाले, I hope you all get success, त्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहे. आता बरेच विद्यार्थी तुम्ही टायपिंगच्या मागे लागतात, नुसतं कीबोर्ड घेऊन सारखं टायपिंग करता, ते करा, बेस्ट आहे. पण बघा इंटरव्ह्यू 40 मार्कांचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री, जॉग्रफी काहीच नाही विचारणार आहे. जे इथे विचारताय हे काहीच नाही. फक्त बाबा तुझ्या नावाचा अर्थ काय आहे, तू समजा सेंट झेवियर्समध्ये शिकलेले आहात तुम्ही, तर सेंट झेवियर्स कोण होते, ते कधी भारतात आले होते का, आले होते तर त्यांचा मृत्यू भारतातच झाला का की कुठे तिकडे युरोपमध्ये झाला, किंवा त्यांनी भारतामध्ये कोणत्या गोष्टीसाठी आले होते, मिशनरी ॲक्टिव्हिटी वगैरे होती का त्यांची, अशा प्रकारचे तुमच्याबद्दलचेच क्वेश्चन, म्हणजे जे डिराईव्ह तुमच्या प्रोफाईलवरनंच होतात अशा क्वेश्चन्स तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये बघायला मिळतील. तर आपल्यावरतीच अभ्यास करणं किती सोपं आहे किंवा किती एंटरटेनिंग आहे की बाबा आपण ज्या शाळेत शिकलो, ज्या कॉलेजमध्ये शिकलो, त्या व्यक्तीचं काय त्याची म्हणजे त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये असं. किंवा तुम्ही ज्या गावातले आहात, समजा तुम्ही अजिंठ्याचे आहात किंवा तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहात, तर त्या गावामध्ये त्या शहराचं काय वैशिष्ट्य आहे, तिथे कोणते टुरिस्ट प्लेसेस आहेत किंवा कोणते पिलग्रिम साईट्स आहेत, अशा प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतात. किंवा तुमची हॉबी काय आहे आणि तीच हॉबी का बरं आहे, ह्या प्रकारचे क्वेश्चन खूप छान आहे. तुम्ही रोज टायपिंग करत असतानाच तुमच्याबद्दलचा पण थोडा थोडा अभ्यास करत चला, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला खूप सोपं जाईल. आता आपण पूर्ण सिलेबस बघितला. आता मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, नीट लक्ष देऊन ऐका. बघा, मी तुम्हाला सांगितलं की आपली जी एक्झाम आहे ती 90 मार्काची आहे आणि 90 त्याच्यामध्ये क्वेश्चन्स असणार आहे. यांनी इथे काय दिलं आहे की मिनिमम पासिंग मार्क्स 45 आहे. तर याचा अर्थ काय आहे की तुम्हाला समजा 45 मार्क्स पडले स्क्रीनिंग टेस्टमध्ये तर तुम्ही टायपिंगसाठी एलिजिबल आहात, ओके. पण जर तुम्हाला 44 मार्क्स पडले तर तुम्ही तिथेच फेल आहात, तुम्ही टायपिंगची एक्झाम देऊ शकत नाही. इथपर्यंत क्लिअर आहे. मग याचा अर्थ आता तुम्ही 45 मार्क्ससाठी स्ट्राईव्ह करावं का की बाबा मला 90पैकी फक्त 45 मार्क्स घ्यायचे, तर हे चुकीचं आहे. 45नी तुम्ही पास तर होणार आहात, पण तुम्ही फायनली लिस्टमध्ये are you going to make it for list हे थोडंसं संभाव्य, म्हणजे याची संभावना कमी आहे. का? कारण की बघा, तुम्ही जर इथे 45 मार्क्स घेतले, आपण इथे लिहूया, तुम्ही इथे 45 घेतले, तसेच टायपिंगमध्ये आहेत 10 मार्क, तुम्ही तिथे 10 घेतले आणि इंटरव्ह्यूमध्ये मिनिमम पासिंग मार्क्स 16 आहे, हे किती होतं आहे? 71 होत आहे. आणि हे पूर्ण मिळून किती होत आहे? हे सुमारे 150 मार्क आहेत वाटतं, हे 150 आहे. 150पैकी 71 म्हणजे जवळपास 50%चा कट ऑफ कधीच कोणत्याच एक्झाममध्ये लागणार नाही. कट ऑफ हा जास्त असतो. त्यातल्या त्यात बॉम्बे हायकोर्टमध्ये कॅटेगरी वाईज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कॅटेगरी वाईज कट ऑफ नाही आहे, सगळ्यांचा एकच कट ऑफ आहे. तर 71 मार्क्स लागणं खूप कमी याचे चान्सेस आहे. तर तुम्ही फक्त इथे पास होताय पण तुम्ही लिस्टमध्ये येणार नाही, म्हणून तुम्ही प्लीज याच्यापेक्षा जास्त मार्क मिळवायचा ट्राय करा.
याच्या आधी बॉम्बे हायकोर्टमध्ये जेव्हा एक्झाम झाली तेव्हा स्क्रीनिंग टेस्टच्या आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे प्रत्येक वेळेस, दरवेळेस, आणि त्यामुळे स्क्रीनिंग टेस्टसाठी खूप कमी विद्यार्थी सिलेक्ट झाले. पण ह्या वर्षी मॅक्झिमम लोकं म्हणजे फक्त 800 लोकं रिजेक्ट झाले आणि 37,000 लोकं सिलेक्ट झाले एक्झाम द्यायला. तर कट ऑफ खूप जास्त जाईल. म्हणून तुम्ही स्क्रीनिंग टेस्टचा किंवा रिटन एक्झामचा जी ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे तिच्यावरती खूप फोकस करा. सगळ्यात जास्त तुमची पॉसिबिलिटी इथेच चेक होणार आहे. 90 मार्क आहे, तुम्ही प्लीज 80 मार्कापर्यंत तरी स्ट्राईव्ह करा अँड it is possible. ठीक आहे, तुम्ही प्लीज आपण सांगतोय त्याप्रमाणे अभ्यास करा, म्हणजे तुमची जी प्रोबॅबिलिटी आहे एक्झाम क्लिअर करायची ती प्लीज शुअर करा. ओके, तर ह्याप्रमाणे आपलं पूर्ण जे आहे तो बॉम्बे हायकोर्टचा एकंदरीत सिलॅबस आहे. तुम्हाला काहीही डाऊट असेल, तुम्ही कोर्सचे विद्यार्थी असाल तर आम्ही 24 तास तर अवेलेबल आहोत, पण तुम्ही कोर्सचे विद्यार्थी जरी नसाल, फ्री कोर्सचे जरी असाल किंवा तोही कोर्स नसेल, तुम्हाला काहीही विचारायचं असेल, अक्षरशः की कॅरेक्टर सर्टिफिकेट कसं बनवायचं आहे, कुठून बनवायचं आहे, कोणत्या वर्षीचे मार्क्स टाकायचे आहेत, तिथे त्यांनी विचारलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये, exactly anything, you are just one call away from us. मी डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर पण मेन्शन करत आहे, तुम्ही प्लीज कॉल करा, कधीही करा, आणि थोडंसं लेट होईल रिप्लाय करायला, पण तुम्हाला रिप्लाय हा नक्की मिळेल. ओके, तुम्ही फक्त अभ्यास करा, बाकीच्या सगळ्या गोष्टी डोक्यातून काढून टाका. We will take that responsibility. You have to just study, focus on your studies. Okay, so we'll meet in next class. Till then, all the best and thank you, thank you so much for watching this lecture.